नमस्कार मंडळी मंडळी आज अ, फुरसुंगी मैदानामध्ये दोन नंबरचे फायनलचे मानकरी bakasur आणि राजा. आज अ, bakasur एक नंबर पळालेला आहे, आज गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
आजचं जे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं आणि दोन नंबरचे मानकरी ठरले ते म्हणजे bakasur आणि अं, फुरसुंगीचा राजा असंच म्हणावं लागेल, कारण आता जस्ट विकत घेतलाय तो बैल त्यांनी.
राजा हा हो.
तर काय सांगाल कशा पद्धतीने जोडी पाहिजे?
नाही, गाडी एक नंबर मस्त पळाली गाडी. दोन दोन फेरे गटकडनी पळाला तेव्हा पण चांगली गाडी पळाली, सेमीला मधून पळली तेव्हा पण चांगली पळली आणि फायनल एक नंबर तासा होता, त्यामुळे थोडं उन्नीस बीस झालं, पण दोन नंबर केला पहिल्यांदा.
सेमीला प्रेक्षकांकडे बघून पळायची सवय जी आहे जी मागच्या मैदानापासून लागली त्याला म्हणा, कारण बबलू चाचाच्या आधी त्या आधी म्हणलेले की त्याला कधीच म्हणजे असं करत नव्हतं,
हो. नाही का पहिल्यांदाच बैल त्या दिवशी पब्लिकला बघितला, आज बी पब्लिकलाच बघत होता बैल, का बैल तसं काय करतोय काय माहिती आता.
बर, पण पब्लिक बघून पण त्याचं स्पीड काय कमी नाही असं म्हणावं.
स्पीड काय नाही, काय स्पीड मध्ये नाही काय कमी, पण बैल वाढतोय ते.
बर, आजचं कसं काय मैदानाचं अं, कशा पद्धतीने झालं मैदान सकाळपासून आणि फुरसुंगी मैदानामध्ये यापूर्वी bakasur पडलेला आहे का?
अं, मागच्या वर्षी मांगड्याचा त्यांच्या सुंदर बरोबर बैल पळला होता.
बर,
बैल सेमीला गाडी कडने आली, bakasur पहिल्यांदाच जावीने बाहेरून टाकला होता, तेव्हा गाडी थोडे उन्नीस बीस मध्ये मार खाल्ला होता आपण, पण या वर्षी बैलाने आपली र- ठेवली फुरसुंगीला गाडी.
बर, इच्छा पूर्ण केली.
हा, इच्छा पूर्ण केली.
अं, कशा पद्धतीने जुळेवाडीचं जुळेवाडीच तोंड दिलं फुरसुंगीचा राजा अं, कशा पद्धतीने पायऱ्याचं नियोजन झालं?
अं, दैवत शेटने फोन केलता आणि पृथ्वीदादांनी पण फोन केलता की गावचं मैदान आहे, बैल द्यायला लागतोय म्हणून.
बर,
बॅनर पडल्या पडल्या त्या दिवशी फुरसुंगीचा बॅनर पडला ना, आणि आपण आणि बैल पण आपण बघितला होता पळताना, वादळ बरोबर बैल पळला होता, त्याच्यामुळे पळणाऱ्या बैलाला आपण पहिल्यापासून सांगत आलो, पळणाऱ्या बैलाला आपण बैल देणार मग देणार. मग दादांना म्हणलं दादा तुम्हाला बैल देतो म्हणून गावच्या मैदानात.
काय वैशिष्ट्य आहे हो? दोन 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 दिवस चौदा तारखेला नाही झालं तर लगेच इथं फायनल घेतली, काय सांगाल त्याबद्दल?
त्या बैलाचा आता स्टार चालू आहे आणि बैलाला आपण पहिल्यापासून सांगतोय महादेवाचं एक वरदान आहे बैलाला, त्याच्यामुळे बैल आपली कुठंच मान खाली घालून देणार नाही.
काय वैशिष्ट्य? बर, बर. वैभव दादा कायम असं म्हणजे अं, ते बकासूरचा शर्ट असते हे असते म्हणजे एकदम सिंपल असतात, असं म्हणजे पब्लिकची इच्छा होती की व्यवस्थित एकदम टकाटक.
हा
आज कसं आहे काय सांगाल त्याबद्दल?
आज जवळ मैदान होतं ना, त्याच्यामुळं मग चांगलं
बर बर बर. तर राजा आणि बकासूरची ही गाडी पळताना काय वेगळे पण वाटलं या जोडीचं?
गाडी म्हणजे गाडी एक ठाक पळत होती आणि राजाला जशी चा- शेजारी गाडी असेल तसा बैल पण वरती वरती वाढत होता आणि गाडी खालून सगळ्यांना टाकून जात होती, त्याच्यामुळे गाडी चांगली पळते, गॅस लागते गाडीला.
बर बर. अं, आता सध्या आता मैदान दाट आहेत बरोबर बरीचशी कराड भागातली मैदान आहेत किंवा खटाव भागात, तर कसं काय नियोजन कसं असणार आहे?
हम्म. हम्म. नाही आपण चार चार दिवसाच्या गॅपवर तीन तीन दिवस तरी लागतो गॅप ठेवतो हा बैलाला आपण त्याच्यानेच.
तीन चार दिवस. बर,
आणि सगळी यात्रेचे मैदान आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक इच्छा आहे सगळ्या यात्रेच्या मैदानात पळायची.
त्याच्यामुळे आता चालू आहे.
अशी काय इच्छा आहे की का म्हणजे
नाही, यात्रेचे मैदान आहे, मानाचे मैदान म्हणून आता हे फुरसुंगीचं पुणे भागातलं मानाचं मैदान आहे, त्याच्यामुळं अशी प्रत्येक कराड भागात झालं, सातारा भागात झालं.
आणि पुणे भागातले मैदान म्हटले एकदम रितसर होतात. आपण बघितलं की फायनल पण उजेडात झाली आता.
नाही तुम्ही बघा ना, मुळशीतलं म्हणा नाही तर इथलं पुरंदर बिरंदर म्हणजे सगळीकडे पुणे भाग जिथं जिथं मैदान होईल तिथं साडेपाचला फायनल खाली जाते, म्हणजे जाते साडेपाच ते सहा. त्याच्यामुळे असल्या पु-, पुणे भागातचा आहे ना आदर्श घ्या आयोजकांनी, मैदान एकदम रितसर आणि सगळ्यांसमोर चिट्ट्या बिट्ट्या काढल्या, मग एकदम पारदर्शक मैदान केलं.
आणि वैभव दादा, बैलगाडी क्षेत्र हे एकट्याचं काम नाही. आता समोर पण बघितलं आपण की ते म्हणजे बऱ्यापैकी रिस्क होतीच, तरी ते अनिल अजून ते दोघं तिघं होते त्याच्यासोबत, अक्षरशः जीव तोडून पळत होती.
नाही नाही हो नाही, मी तुम्हाला सांगतो ना, प-,
काय सांगशील त्याबद्दल?
नाही बैल आता अनिल झालं, आमचं गुदा झाला नाही का, सगळी पोरं आपली रोशन वगैरे गाऱ्या साहिल खलाटे ही सगळ्यांचं प-, सगळ्यापासून पहिल्यापासून म्हणजे ज-, सकाळी उठल्यापासून बैलाचं करतात. अनिल सकाळी चार साडेतीन चार वाजता गोट्या येतो, मग बैलावर जीव आहे आणि बैलगाडा क्षेत्र आहे कधी फक्त एकट्या मालकामुळे नसतं, त्याच्या मागं जी जेवढी ताकद आहे त्यांची सगळी पोरं असतात.
आज डॉन लिहिलेला अंगावर आणि मीच डॉन आहे असं सिद्ध करून दाखवलं त्यांनी. शंभर
हा मग आता ते बरेच एक दोन कमेंट वाचले होते नाही का, डॉन डॉन, त्यामुळे म्हणलं टाकावाच.
बक्या डॉन.
हा
तरी ज्यावेळेस मध्ये पराभव होत होते, बरेचशा बॅड पॅच मधून गेला बकासूर आपला, पण प्रेक्षकांचे जे आशीर्वाद आहेत ते कुठेतरी कामास आले आणि कुठेतरी नंदीचा आशीर्वाद पण आहे तुमच्यावर.
नाही हम्म हो
तर काय सांगशील म्हणजे त्याबद्दल काय सांगशील?
नाही, प्रेक्षकांच्या आशीर्वादानेच बैला परत आपला गुलाल आला म्हणजे नाही का, मध्ये बॅड लक चालू होतं आपलं, पण आता आता स्टार चालू झाले.
स्टार चालू झाले शंभर.
हा जाईल तिथं गुलाला तरी आहे आपण.
त्या दिवशी पण मला वाटते थोडक्यात मेहबूब सोबत हॅट्रिक राहिली नाही तर.
हा राहिली थोडीशी राहिली, काय आलं बैल त्या दिवशी महबूब सुम होतं नाही का, मी आजारीच होता बैल असं वाटतं आपल्याला.
बर,
गटापासूनच बैल जरा सुम झालता, जेवढी गाडीला गॅस लागला ना तेवढा तिथं लागला नाही, त्यामुळे त्यांना ते
आता मी मोहिल दादाला पण प्रश्न विचारला, छोटा बकासूर आणि मोठा बकासूर ही जोडी महाराष्ट्राची इच्छा आहे पाळताना बघायची.
हा त्यांना सांगितलं, हा त्यांना म्हणलं ना, ते म्हणले की दुसऱ्याचं मैदान असलं ना आम्ही तुम्हाला फोन करीन, मग एक मैदान आम्हाला बैल द्या, त्यांना म्हणलं चालेल.
दादा पण आहेत आपल्या संग, भाऊ आहेत.
भाऊ आहे मोठा,
पहिला परिचय द्यायचा.
मी मोहिलचा मामा आणि याचा मोठा भाऊ, वैभवचा मोठा भाऊ.
बर, काय सांगाल, आज एवढं महाराष्ट्रभर नाव केले आपल्या बकासूरनं आणि लहानपणापासून त्याला जपलाय आणि एक प्रकारे तुमच्या घरी एक शंकराचा नंदीचा अवतारच आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, बैलांनी खूप नाव केलंय.
त्याला इथंच घे भरून, अरे बैल भरून घे इथंच
आता आम्ही कधी शक्यतो जास्त बैल शर्यती अटेंड नव्हतं केलं. आज माझी दुसऱ्यांदा आलं. पण ज्या ज्या दिवशी बैलगाडा शर्यत असते ना, आमचं पूर्ण कुटुंब घरात बैलगाडा शर्यतच बघत असतं टी व्हीवरती.
टीव्ही वरती डायरेक्ट.
दिवसभर एकत्र त्यांचं ते चालूच असतं, लहान मुलं सगळे.
म्हणजे आड्यावर यायला नाही जमलं तरी घरी
नाही आता सगळ्यांना नाही ना घरच्यांना जमत, शक्य नसतं ना तेवढं
त्यांना यायचंय पण.
तुम्ही
यायचंय. पण आता एक दिवशी आम्ही पूर्ण कुटुंबासह त्या बैलगाडा शर्यतीला येणार आहे आम्ही.
काय अभिमान वाटतो अख्खे पुणे मुळशी म्हटलं की
नाही, लय मोठा अभिमान आहे हो.
मुळशी नाही, आता पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र झालाय.
बकासूरचं नाव बर.
फक्त मुळशी नाही, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे.
संपूर्ण मग बर.
आता मी या क्षेत्रात नव्हतो, पण तरी पण मला एवढी लोक हे करतात, नाही तुमचा बकासूर असं तसं हे खूप म्हणजे खूप मोठं नाव. आज आमचे मित्र पण आहे, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आहे मोठे, पण त्यांनाही माझ्या मोठी आवड लागली, ते पण माझ्यासोबत शर्यतीला आलेले आहेत. असं झालंय.
तुम्ही जास्ती करून दिसत नाही म्हणजे.
मी का आम्ही नाही, मी जॉबला असतो,
जॉब.
बर.
कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये आहे मी. असं आहे. हे माझं दुसऱ्यांदा झालं मी मैदानाला पण.
अं, चालतंय वैभव दादा, पावसाचे लक्षण दिसतंय, तुम्हाला पण घरी जायचं
हो,
धन्यवाद, धन्यवाद,
आता आणि मुलाखत थांबवता आणि असंच बकासूर आपला गुलालात राहील हीच आशा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद, खूप आभार.